नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण पीक विमा रब्बीचा जो काही पीक विमा भरलेले शेतकरी आहेत त्यांचं स्टेटसमध्ये बदल होण्यासाठी सुरुवात झालेली आहे, याबद्दल आपण काही चर्चा करणार आहोत. आता ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्यांचं पीक विम्याचे स्टेटस हे बदल होण्यास सुरुवात झालेली आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला आहे व त्यांनी आणखीन त्या शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला नाही, परंतु त्यांच्या स्टेटसमध्ये बदल होत आहे, याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. याच्या अगोदर पण आपण पीक विम्याबद्दल बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत, तर तुम्ही पाहले नसेल तर तुम्ही चॅनलच्या नावावरची टच करून तुम्ही ते पाठीमागचे व्हिडिओसुद्धा पाहू शकता. आता जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच शेतकरी योजनांच्या फायद्याचे व्हिडिओ या चॅनलवर टाकले जातात याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि तो जर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तो व्हॉट्सअप ग्रुप पण तुम्ही जॉईन करू शकता. चला तर आजचा आपला विषय आहे की क्लेम केलेले जे शेतकरी आहेत त्यांचे स्टेटस हे बदल होण्यास सुरुवात झालेली आहे, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आता बरेच शेतकरी, काही जणांना पीक विमा मिळालेला आहे तर काही जण आणखी शिल्लक आहेत, काही जण वेटिंगमध्ये आहेत. हे त्यांना वेटिंग जसं पीक विमा कंपनीकडे निधी उपलब्ध राहील तशा पद्धतीनं हे पीक विमा कंपनी त्या जे काही महसूल पात्र आहे त्या शेतकऱ्यांना हे स्टेटस बदलून त्यांना रकमा टाकण्याचं काम करत आहेत. आता यासाठी किती शेतकरी पात्र आहेत की स्टेटस यांनी क्लेम कोणकोणत्या पद्धतीचं केलेलं आहे याची पण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता काही शेतकऱ्यांना लोकलाइजमधून क्लेम मिळत असतं. आता लोकलाइज म्हणजे काय, तर ज्या शेतकऱ्यांनी पीक उभं असताना त्या ठिकाणी क्लेम केलेला आहे त्याला आपण लोकलाइज असं म्हणतो. लोकलाइजच्या पण रकमा बऱ्याच शेतकऱ्यांना, ज्या समजा लोकलाइजचं नुकसान आपण क्लेम केलेलं असेल, जर समजा आपला पंचनामा झालेला असेल, विमा प्रतिनिधी आहे येऊन त्याची फोटो वगैरे काढून त्या ठिकाणी नुकसानीची टक्केवारी सबमिट केलेली असेल तर अशा शेतकऱ्यांना लोकलाइज असं दाखवतं, ज्या ठिकाणी लोकलाइजमधून हा त्या शेतकऱ्यांना विमा मिळत असतो. आता काही शेतकऱ्यांना कॅल्क्युलेशन अवेटेड असं दाखवत आहे. आता कॅल्क्युलेशन अवेटेड म्हणजे काय, तर त्याचं क्लेम हे ॲक्सेप्ट झालेलं आहे परंतु आणखीन कॅल्क्युलेशन करण्याचं राहिलेलं आहे, ते वेटिंगमध्ये आहे सध्या, यामुळे त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन अवेटेड असं दाखवत आहे. आता 3 नंबरला आहे यील्ड बेस. यील्ड बेस म्हणजे काय, तर असे शेतकरी आहेत की ज्यांना उत्पन्नाच्या आधारावर पीक विमा, म्हणजे त्या ठिकाणी जर उत्पन्न कमी असेल तर त्या ठिकाणी यील्ड बेसवरचा पीक विमा हा केला जातो. मग जर समजा त्या महसूल मंडळामध्ये कमी उत्पन्नावरचा आधारित पीक विमा म्हणजे यील्ड बेसचा पीक विमा. आता बऱ्याच शेतकऱ्यांना यील्ड बेस त्या ठिकाणी 0 दाखवते, ज्यांनी क्लेम केलेला आहे अशांना. आता क्लेम कॅल्क्युलेटेड, क्लेम अवेटेड म्हणजे क्लेम आणखी कॅल्क्युलेशन चालू आहे आणि क्लेम अवेटेड म्हणजे त्या ठिकाणी वेटिंगमध्ये आहे तुमचं कॅल्क्युलेशन. आता काही शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टिंगचा सुद्धा पीक विमा क्लेम केलेला असतो, अशा शेतकऱ्यांना पण पोस्ट हार्वेस्टिंगचा हा पीक विमा म्हणजे लोकलाइजपेक्षा पोस्ट हार्वेस्टिंगचा पीक विमा म्हणजे त्यांच्या रकमा या जास्त मिळत असतात. आता काही शेतकऱ्यांना 10 रुपये आलेले आहेत, काही शेतकऱ्यांना 100 रुपये, 80 रुपये, 90 रुपये असे सुद्धा काही शेतकऱ्यांना पीक विमा PMBFY या नावाने ट्रान्सफर करून बँक अकाउंटमध्ये आलेले आहेत. आता ह्या बऱ्याच चुका आहेत पीक विमा कंपनीच्या किंवा शासनाच्या, ह्या दोघांच्या मध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. काही फक्त आता पीक विम्याची भरलेली रक्कमसुद्धा परत येत नाही अशी शेतकऱ्यावर वेळ आलेली आहे. त्या शेतकऱ्यांना 80 रुपये हेक्टर, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये असे सुद्धा रकमा बऱ्याच शेतकऱ्यांना अकाउंटवर आलेल्या आहेत. आता शासन कशा पद्धतीने याच्यामध्ये लक्ष घालतंय किंवा शासन पीक विमा कंपन्या कशा पद्धतीनं ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेलं होतं त्यांचा पंचनामा झालेला अशा शेतकऱ्यांना पीक विमा कंपनी तसेच शासन ही मदत करते का नाही याच्यावर पण मोठा बदल होऊ शकतो. आता हा बदल बरेच शेतकरी ज्या विभागामधले पात्र आहेत हा बदल त्या विभागामध्ये होत आहे. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना मिळणार नाही, तर ते महसूल मंडळ त्या क्लेमसाठी त्या नुकसानीसाठी पात्र आहे का याच्यावर अवलंबून आहे. आता ज्यांचं बदल व जे शेतकरी त्यांचं महसूल मंडळ पात्र आहे अशा शेतकऱ्यांच्या क्लेमच्या स्टेटसमध्ये हे बदल होत आहेत. जर तुम्ही रब्बीचा क्लेम केलेला असेल, नुकसानीचा दावा केलेला असेल आणि तुमचा पंचनामाही झालेला असेल तर नक्की तुमचं स्टेटस व्हॉट्सअपवरूनही चेक करता येऊ शकतो आणि आपण प्रोफाईलमध्ये लॉग इन करूनही आपलं स्टेटस चेक करू शकतो. आता लोकलाइजचं क्लेम केलेला आहे का पोस्ट हार्वेस्टिंगचा क्लेम केलेला आहे हे आपण त्या ठिकाणी जाऊन पाहता येऊ शकतं आपल्याला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, असेच अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व काही अडचणी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता वेगवेगळे. आणि जर ग्रुप जॉईन करायचा असेल व्हॉट्सअपचा तर तुम्ही नक्की खाली लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, जॉईन करू शकता. तसेच ज्या मित्रांनी नातेवाईकांनी विमा भरलेला आहे त्यांना पण हा व्हिडिओ व्हॉट्सअपवरती नक्की शेअर करा. धन्यवाद.